Good morning student, welcome to my channel ICIC coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास इयत्ता आठवीचे गणित शिकवत आहे. आपण ते प्रकरण जे चालू केलेले आहे ते आहे 12वं प्रकरण, एकचल समीकरणे आणि सराव संच 12.2. तर त्यामधले आपण 8 उदाहरणं बघितलेले आहेत. आता 9वं उदाहरण आहे. 9वं उदाहरण आहे, एका क्रिकेट खेळाडूने एका सामन्यात 180 धावा काढल्या, दुसऱ्या सामन्यात 257 धावा काढल्या, तिसऱ्या सामन्यात त्यांनी किती धावा काढल्या? तर त्याच्या सामन्यातील धावांची सरासरी 230 होईल. आता याच्यामध्ये काय सांगितलं त्यांनी? आपल्याला सरासरी सांगितली की त्यांनी जे काही 3 सामने खेळले तर त्या सामन्यातील धावांची सरासरी जी आहे तर ती सरासरी किती आहे? 230 सांगितलेली आहे. आणि पहिल्या सामन्यामध्ये त्यांनी किती धावा काढल्या? 180 काढल्या. दुसऱ्या सामन्यामध्ये किती धावा काढल्या? 257 काढल्या. आता आपल्याला तिसऱ्या सामन्यातील धावा काढायच्या. मग आपण तिसऱ्या सामन्यातील धावांची संख्या, तिसऱ्या सामन्यातील धावांची संख्या काय करू? एक्स मानू, एक्स मानू. म्हणजे आपल्याला तर त्यांनी आपल्याला तिसऱ्या सामन्यातील धावांची संख्या काढायची सांगितलेली आहे, तर ती आपण काय करू? एक्स मानू. मग 3 सामन्यातील धावांची सरासरी किती आहे? त्यांच्या तीन सामन्यातील धावांची सरासरी, धावांची सरासरी बरोबर किती दिली त्यांनी? 230. तर मग सरासरी आपण कसं काढतो? 3 सामन्यातील एकूण धावा, 3 सामन्यातील एकूण धावा, एकूण धावा भागिले 3. 3 सामने आहेत ना, म्हणून हे 3 इथे भागिले करायचे. सरासरी किती दिलेली आहे? 230, म्हणून हे आपण 230 लिहिले. आता या सूत्रामध्ये टाकलं आपण, तर आता आपण हे जे 3 सामने खेळले गेलेले आहेत तर त्या 3 सामन्यातील संख्या लिहूयात आपण. पहिला किती आहे? पहिला सामना 180, दुसरा 257, आणि तिसरा आपण काय मानला? एक्स मानला. छेद 3, सरासरी काढायची म्हणून 230, त्यांची सरासरी सांगितली 230. तर मग आता आपल्याला हे सोडवावं लागेल. आता ह्या संख्येची आपण बेरीज करून घेऊ. किती? 257 अधिक 180 किती होतील? 7, 13चा 3, चाला 1, 437. 437 अधिक एक्स भागिले 3 बरोबर 230. तर आता इथले आपल्याला 2 नाहीसे करायचे, इथले गुणिले आहेत म्हणून इकडे गेल्याच्यानंतर हे काय होतील? हे इकडं भागिले आहेत म्हणून इकडे गेल्यानंतर काय होतील? हे गुणिले होतील. म्हणून 437 अधिक एक्स बरोबर 230 गुणिले 3 भागिलेचे गुणिले झाले. तर मग 437 अधिक एक्स बरोबर 3 0 0 3 त्रिक 9, 3 दोन्ही 3 दोन्ही किती? 6. तर मग हे असे झाले किती? तर आता आपल्याला काय करायचे? आता आपल्याला एक्सची किंमत काढायची आहे. एक्सची किंमत मिळाल्यावर आपल्याला काय मिळतील? ह्या धावांची संख्या मिळून जाईल, म्हणून आपल्याला एक्सची किंमत काढायची. तर आता हे 437 आहेत, तर हे 437 हे उजव्या बाजूला गेल्याच्यानंतर काय होतील? वजा 437 होतील. म्हणून एक्स बरोबर 690 वजा 437. तर आता आपण ही याची वजाबाकी जी उभ्या मांडणी पद्धतीने करून टाकू. 690 वजा 437 यांची काय करायची? तर आपल्याला ही वजाबाकी करायची. तर मग 10तून 7 गेले, खाली राहिले 3, त्याला 1 दिला होता, मग झाले की इथे राहिले 8, 8मधून 3 गेले, खाली राहिले 5, आणि या 6मधून 4 गेले, 2 राहिली. मग एक्स बरोबर किती होतात? एक्स बरोबर 253. मग एक्सची किंमत किती आली आहे? तिसऱ्या सामन्यातील धावांची संख्या आपण एक्स मानली, मग एक्सची किंमत किती आली? 253. मग होईल त्या क्रिकेटपटूने, मग उत्तर लिहा, त्या क्रिकेटपटूने तिसऱ्या सामन्यात 253 धावा काढल्या. 253 धावा काढल्या. 253 धावा काढल्या. हे आपलं काय आलेलं आहे? हे आपलं उत्तर आलेलं आहे. आलं लक्षात? कसं कसं आपण केलं तर याची आपण सरासरी काढली. सरासरी दिलेली होती, मग आपण हे दोन सामन्याची याची बेरीज केली. नंतर आपण तिसरा सामना जे एक्स मानला होता, मग आपण ह्या एक्सची किंमत काढलेली आहे. तर हे तीन आपल्याला नाही शिकण्यासाठी आपण काय केलं, या 230ला आपण इकडे हे भागिले होते म्हणून इकडे काय केले, गुणिले केलेले आहे. आलं लक्षात? या पद्धतीनं आपण ह्या तिसऱ्या सामन्याची धावांची संख्या काढली तर 253 आलेली आहे. आलं लक्षात? आता आपण नंतरचं उदाहरण बघू. तिसरं जे उदाहरण दिलेलं आहे आपल्याला तर ते आहे सुधीरचे वय वीरूच्या वयाच्या तिपटीपेक्षा 5ने जास्त आहे. अनिलचे वय सुधीरच्या वयाच्या निमपट आहे. सुधीरचे वय व वीरूचे वय यांच्या वयाची बेरीज व अनिलच्या वयाची तिप्पट यांचे गुणोत्तर 5:6 आहे, तर वीरूचे वय काढा. तर आता आपल्याला इथे काय करायचे, वीरूचे वय काढायचे. तर वीरूचे वय काढायचे सांगितले म्हणजे आपण काय करू, वीरूचे वय आपण एक्स मानू. वीरूचे वय आपण एक्स मानू. वीरूचे वय एक्स मानू. आता सुधीरचे वय सांगितले. सुधीरचे वय किती सांगितलं त्याने? सुधीरचे वय किती सांगितले? वीरूच्या वयाच्या तिपटीपेक्षा 5ने अधिक आहे. मग आपण वीरूचे वय किती मानलेले आहे? एक्स. आता त्याची तिप्पट काय होईल मग? 3x आणि त्याच्यापेक्षाही 5ने अधिक, म्हणजेच 3x अधिक 5 हे सुधीरचे वय झाले. हे कोणाचे वय झाले? हे सुधीरचे वय झाले. अनिलचे वय, अनिलचे वय सुधीरच्या वयाच्या किती आहे? निमपट आहे. अनिलचे वय सुधीरच्या वयाच्या निमपट आहे, निमपट आहे. मग सुधीरचे वय किती आहे? 3x, 3x अधिक 5 याची निमपट म्हणजे छेद 2. हे झाले कोणाचे वय झाले? हे झाले अनिलचे वय.
अनिलचे वय. आलं लक्षात? आता ही एवढी आपल्याला डाटा दिलेला आहे, एवढी आपल्याला माहिती दिली आहे. याच्या आधारे आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला याचं उदाहरण तयार करायचं आहे. उदाहरणात दिलेल्या माहितीनुसार, मग इथल्या उदाहरणात दिलेल्या माहितीनुसार, उदाहरणात दिलेल्या माहितीनुसार 3x अधिक 5, 3x अधिक 5 अधिक x, म्हणजे हे कोणाचं वय झालं, सुधीर आणि वीरू छेद. आता अनिलचे वय 3x अधिक 5 छेद 2 बरोबर. यांचं गुणोत्तर किती दिलेलं आहे, याचं गुणोत्तर दिलेलं आहे 5 6, म्हणजेच 5 छेद 6. तर मग हे आपल्याला दिलेल्या माहितीनुसार आपल्याला काय मिळालेलं आहे, हे सूत्र मिळालेलं आहे. दिलेल्या माहितीप्रमाणे आपण हे सूत्राच्या आधारे आपण ही समीकरण तयार केलेलं आहे. मग काय होईल याच्यातलं आता, हे x x 4x 4x अधिक 5 छेद 3x अधिक 5 छेद 2 बरोबर 5 छेद 6, 5 छेद 6. तर मग आता आपण या 3ला 3 या कंसाला गुणून घेऊ. अगोदर जशा तसल्या 3x अधिक 5 म्हणजेच यांची बेरीज करून घेऊ. 3x आणि 1x 4x अधिक 5 छेद 3 त्रिक 9x अधिक 3 5 15 छेद 2 बरोबर 5 छेद 6.
5/6. आता इकडं हे आपलं हे उदाहरण या पद्धतीने होईल. आता इथून सुरू होईल कंटिन्यू. 4x अधिक 5 छेद 1 गुणिले 2 छेद, आता यांचा काय करायचं आपल्याला, याचा तिरपा गुणाकार करून घ्यायचा इथले इथं याचा 2 छेद 9x अधिक 15 बरोबर 5/6. मग आता 2 कंसामध्ये 4x अधिक 5 छेद एकच येईल इथं, बरोबर 9x अधिक 15 बरोबर 5/6. आता पुन्हा आपल्याला याचा तिरकस गुणाकार करू. पुन्हा आपला याचा काय होईल, तिरकस गुणाकार होईल. म्हणजेच अगोदर याचा गुणाकार करून घेऊ आपण. 4 दोन्ही 8x अधिक 8 5 दोन्ही 10 छेद, आताच नको तिरपा गुणाकार, हां त्याच्यानंतर करूया, आणि हे सोडून घेऊ. 5 दोन्ही 10, 9x अधिक 15 बरोबर 5/6. आता आपण यांचा तिरपा गुणाकार करू, तिरकस गुणाकार करू, तिरकस गुणाकार करू. मग 6 गुणिले 8x अधिक 10 बरोबर 5 गुणिले 9x अधिक 15. तर हे आपल्याला सोडवावं लागेल. मग 8 8 सख 48, 48x अधिक साईंदाई 60 बरोबर 9 5 45, 45x अधिक 15 5 75, 15 5 75. आता हे इकडचे म्हणून 48x वजा हे इकडचे 45 इकडे येतील, हे होते इकडं 45x वजा आणि हे 60 पलीकडे जातील आणि 75 वजा 60. आता बघा, आता 48xमधून 15x गेले, खाली किती राहतील 3x बरोबर. आता 75मधून 60 गेले, खाली किती राहिले 15 म्हणून आता आपल्याला फक्त एक्सची किंमत काढायची. एक्सची किंमत म्हणजेच वीरूचे वय. तर 3 15 छेद 3 म्हणजे 3 1 3, 3 5 15, एक्स बरोबर 5, एक्स बरोबर 5. मग वीरूचे वय लिहा मग खाली, वीरूचे वय बरोबर 5 वर्ष. आलं लक्षात आपण वीरूचं वय काढलेलं? या पद्धतीनं आपण हे वीरूचं वय काढलेलं आहे. वीरूचं वय हे 5 वर्ष आलेलं आहे. तर या पद्धतीने तुम्ही या व्हिडिओला जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.